मंदिरात आलो आहे आणि बाहेर पक्ष्यांचा चिवचिवाट चालू झालेला आहे, कारण की सकाळची वेळ अजून काही दुपार झालेली नाही, त्याच्यामुळे चिवचिव चिवचिव पक्षी करत आहेत. तुम्हाला दाखवतोय, ते आवाज येत होता आता, आता बाहेर आलं तसे पळाले. हे बघा, तर इथून पण मस्त वाटते, मला खूप आवडलं मित्रांनो. आजूबाजूचं वातावरण एकदम मस्त वाटते, मन एकदम हे झालं. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सुंदर का तर मी आता आहे गुहागर तालुक्यामधील चिखली गावामध्ये मी आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवत देतो मी कुठे आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण ही व्हिडिओ बघून एकदम हे व्हाल, प्रसन्न वाटेल तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता चिखली गावामध्ये आहे आणि या चांदिवडेवाडी या वाडीमध्ये मी आलेलो आहे. आणि मित्रांनो, इथे ना एक प्राचीन काळातील, म्हणजे प्राचीन असं बोलणार नाही पण खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे, गणपती गणेश बाप्पाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं. तर मी आता इथे आलो आहे आकाश आणि मी, तुम्हाला पण मी असं वाटलं की शेअर करावं हे मोमेंट. तर मी आणि आकाश इथे आलो आहे आणि मी आता तुम्हाला दाखवतो हे मंदिर कुठे आहे आणि कसं आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही माझ्या आजूबाजूला झाडं बघू शकता, एकदम सुंदर असा वारा येतोय आणि एकदम असं वाटतं की मस्त एकदम थंड. आता थंडीचं वातावरण पण आहे, तुम्हाला माहीत आहे. त्या थंडीच्या वातावरणामध्ये तुम्ही जर मंदिरात कुठल्याही गेलात, कोकणातल्या कुठल्याही मंदिरात तुम्ही जर गेलात की तुम्हाला असं बसून राहूसच वाटेल की जाऊ नये तिथे, कुठे बसण्यासाठी जर काय असं ठेवलं असेल तिथंच बसावं असं वाटतं. तर इथे पण मित्रांनो ही व्यवस्था सगळी केलेली आहे. इथे बसण्यासाठी आपल्याला केलं आहे, तिथे नळ वगैरे आहेत, हात वगैरे धुवून म्हणजे असं आहे. इथं पाय वगैरे धुण्यासाठी टाकी ठेवलेली आहे, पिण्याचं पाणी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आजूबाजूला तुम्ही बघा, खाली मित्रांनो शेती आपल्याला दिसून येते, शेती आहे इकडे. शेती तर खूप म्हणजे आता शेती चालली आहे, भात वगैरे कापून झालेले आहे, परत चोंडे फोडलेले आहेत, कारण की इथे काहीतरी टाकायचं त्यांचं विचार असेल. हे बघा, तुम्ही बघू शकता. इकडे कोकणात मित्रांनो शेती झाल्याच्या नंतर जे रिकामी जे चोंडे असतात तिथे मित्रांनो हे कोकणी माणसंही भाजी वगैरे करतात, कारण की भाजीपाला मार्केटचा जास्त कोण आणत नाही. आणि इकडे जे असतात कोकणामध्ये की घरच्या घरी म्हणजे बनवलेली भाजी वगैरे खायला त्यांना लय आवडतं आणि एकदम ऑर्गॅनिक मित्रांनो इथे फार्मिंग होते. तुम्ही बघू शकता इकडे मस्त आहे असं वातावरण. आणि ही झाडं बघा, हे फळ कसलं आहे मला माहीत नाही, पण तुम्ही बघू शकता कसं बहरलं आहे. हे बघा, पूर्ण असं भरलं आहे, एकदम हे झालं. बघा, तुम्ही बघू शकता. इकडे मित्रांनो खालच्या साईडला बाग आहे आपल्याला दिसते, इथे गेट आहे, गेट वगैरे म्हणजे खालती शेताकडे जायला मित्रांनो इथे ना आपल्याला वाट दिसते. हे बघा, इथून हा गेट खोलून आता मुलं पण इथून मित्रांनो शाळेत गेलेत. आता थोड्या वेळापूर्वी मी आलो त्यावेळी इथून शाळा आहे वाटतं, असं वाटतं मला, अंगणवाडी वगैरे. तर मुलं त्या साईडला गेलेत ह्या पाकाडीवरून. तर हे असं काही बाहेरचं आपल्याला हे दिसून येतं आहे. तुम्ही बघू शकता इकडे खाली काय लावलं आहे, कडाप्याचे आपले जे हे असतात मार्बलचे तुकडे, तसे हे केले आणि किती मस्त वाटते, तुम्ही बघू शकता, जबरदस्त वाटतंय. हे बघा, असं मी आलो तेव्हा मंदिराच्या म्हणजे समोर तुम्ही मंदिराचा पहिला फ्रंट लुक बघा, तुम्ही बघू शकता. समोरील बाजू तुम्ही बघा किती मस्त वाटते, एकदम सिम्पल अशा प्रकारे केलेला आहे आणि किती मस्त आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला पूर्ण मी वाटलं फिरून दाखवतो की मंदिर कसं आहे आणि थोड्या वेळानंतर मग आपण आतमध्ये जाऊया मंदिराच्या आणि तुम्हाला दाखवतो की हे मंदिर कसं आहे आणि कशा प्रकारे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, मी पण असं फिरत फिरत आलो, मला माहीत नाही की इथे मंदिर आहे, पण बघूया गणपती बाप्पाचं मंदिर आहे म्हणजे चांगलंच असेल म्हणून मी आलो. मी आणि आकाश आलेलो आहे, कॉलेजवरून आम्ही डायरेक्ट इथे आलेलो आहे. तर तुम्हाला तो पुढे दाखवतो कसं आहे आणि काय. तर तुम्ही बघा आजूबाजूला आधी बघा मित्रांनो, किती मस्त वातावरण वाटतंय. सकाळचे आता वाजले आहेत 10:30 आणि तुम्ही बघू शकता ऊन पडलेलं आहे, कोवळा कोवळा ऊन, एवढं पण असं नाही, थंड वातावरण आहे आणि हवा पण एकदम थंड थंड येते. आणि आम्ही इथे आलो आहे. हे बघा तुम्ही बघा एकदम किती मस्त वाटतंय मित्रांनो. इथे बसण्यासाठी इथे तुळस पण आहे. हे बघा मित्रांनो, इथे ही दोन झाडं आहेत या साईडला, इथं तुम्हाला मी बोललो. आणि हे बघा इकडे या साईडला पण आहे. तर अशी काही फळं कसली फळं आहेत काय माहीत नाही, पण माशा वगैरे खूप आहेत, मधमाशा वगैरे. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, ह्या मंदिराचं उद्घाटन तरी 13 फेब्रुवारी 2013ला झालेलं आहे. म्हणजे एवढं पण असं काही जुनं नाही, आता तरी 10 एक वर्ष झालेले आहेत त्या मंदिराला मित्रांनो. आणि मंदिर खूप मस्त आहे, एकदम सिम्पल सिम्प्लिसिटी आहे, एकदम एकदम जबरदस्त असं वाटतंय. शांत आहे इकडे वातावरण, कोण एवढे काही आपल्याला हे दिसत नाही आहे, काय किचाट गोंधळ या साईडला कुठेच नाही. आजूबाजूला एकदम शांत वातावरण, घरं पण लांब लांब आहेत थोडी आणि मध्येच मंदिर आहे. हे बघा तुम्हाला इथे कुठे जवळ घरं दिसणार नाहीत मित्रांनो. हे बघा इथे काय हे असे काही वस्तू ठेवल्यात, बांबू वगैरे ठेवलेले आहेत, कारण की काही कार्यक्रम वगैरे असला की इथे बांधत असतील कदाचित लोकं. आणि तुम्ही बघू शकता स्वच्छ आहे मित्रांनो, कुठे काही घाण तुम्हाला दिसणार नाही. आणि आता आपण आतमध्ये जाऊयात. हे बघा मित्रांनो, इथे मोशक मामा जे आहेत, उंदीर मामा, हे बघा हातात लाडू घेऊन उंदीर मामा आपल्याला दिसून येतात. हे बघा मित्रांनो, गणपतीपुळ्याला जर गेलात तर तुम्हाला पण असे मोशक मामा दिसतात तिथे. ते मोठे आहेत थोडे आणि हे छोटे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्यांचं दर्शन घेऊया पहिलं आपण. आता आतमध्ये जाऊया. तर मी आता गेट उघडतो. हे बघा शांत एकदम वातावरण आहे. इथे कासव आहे. हे बघा मध्येच मित्रांनो किती सुटसुटीत एकदम वाटते, तुम्ही बघा, असं वाटतच नाही की असं हे आहे. आणि इथं बघा बरेच देवबाप्पांचे असे चित्र वगैरे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, चित्राचं आहे म्हणजे फोटो लावलेले आहेत. आणि इथं पालखी आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे एकदम मोकळा आहे, हा पीस एकदम मोकळा आहे मित्रांनो. बघा तुम्ही किती मस्त वाटतंय वातावरण, मला तर एकदम मस्त वाटतंय मित्रांनो. तर आपण घंटा वाजवूया. हे बघा, ते मित्रांनो बऱ्याच ट्रॉफ्या वगैरे पण ठेवलेल्या आहेत त्या गावच्या, ते मंदिरात आतमध्ये ठेवून. हे बघा वरती पण तुम्हाला जसे गणपती बाप्पा वरती पण आहेत. हे बघा शंकर पार्वती आणि मध्ये गणपती आहे, तुम्ही बघा इथे. आणि मित्रांनो इथे लॉक लावला आहे, आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. हे बघा गणपती बाप्पांची किती सुंदर मूर्ती आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. हे बघा मित्रांनो, तर असं काही आहे. इथे लॉक लावलेलं आहे कारण की आतमध्ये काही मौल्यवान वस्तू असतील त्याच्यामुळे इथे लॉक लावलं आहे. गावाकडे मित्रांनो कोण ह्या मंदिराकडे जास्त येत नाही, त्याच्यामुळे लॉक वगैरे लावून ठेवतात, कदाचित काय हे नको व्हायला. हे बघा मित्रांनो, तर असं आहे. आता इकडून बाहेर जायला आपल्याला वाट भेटते, म्हणजे पूर्ण वाटलं असं फिरण्यासाठी आहे. तुम्ही बघू शकता इकडे बाग आहे कोणाची तरी आणि असं आहे. तर तुम्ही बघा आता किती मस्त वाटते. मला तर खूप आवडलं मंदिर मित्रांनो, तुम्हाला पण आवडेलच, कारण की कोकणातील मंदिरं तुम्हाला माहिती आहेत. कोकणातले मंदिरं एकदम किती मस्त असतात आणि आपल्याला असं लहानपणाची आठवण करून देतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता एक नंबर असं मंदिर वाटतंय. तर मला तर खूप बरं वाटलं. हे बघा मंदिरात आलो आहे आणि बाहेर पक्ष्यांचा चिवचिवाट चालू झालेला आहे, कारण की सकाळची वेळ अजून काही दुपार झालेली नाही, त्याच्यामुळे चिवचिव चिवचिव पक्षी करतायत. तुम्हाला दाखवतोय, ते आवाज येत होता आता, आता बाहेर आलो तसे पळाले. हे बघा, तर इथून पण मस्त वाटते. मला खूप आवडलं मित्रांनो, आजूबाजूचं वातावरण एकदम मस्त वाटते, मन एकदम हे झालं. हे बघा मित्रांनो, मला तरी असं वाटतंय की तुम्ही गुहागर किंवा म्हणजे गुहागर तालुक्यातील या साईडला कुठून गुहागर हायवे, चिखली या हायवे महामार्गावरून जर जात असाल कुठे चिपळूण साईड किंवा दापोली या साईडला, तर मित्रांनो ह्या मंदिराजवळ नक्कीच या, कारण की तुम्हाला इथे आल्यावर एक वेगळी अशी वाईब मिळेल की पॉझिटिव्ह वाईब मिळते. म्हणजे तुम्ही कोकणातील कुठच्या पण मंदिरात जा मित्रांनो, तुम्हाला अशी वेगळी वाईब मिळेल, एनर्जी वाटते की हा काहीतरी पॉझिटिव्ह होईल, असं एक श्रद्धा असते मित्रांनो सर्वांची. कोकणातील मंदिर त्यासाठीच प्रसिद्ध असतात. प्रत्येक गावोगाव उगाच असेच मंदिर बनवले नसतात मित्रांनो, कारण की प्रत्येक गावकराची किंवा गावातल्या माणसांची, या वाडीतल्या गावातल्या माणसांची सगळ्यांची श्रद्धा असते त्या मंदिरावर, सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होतात, त्याच्यामुळेच ही मंदिरं अशी बांधलेली असतात मित्रांनो. तर गावामध्ये एक मंदिर असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही कोकणात कुठे पण जा, कुठे पण जा मित्रांनो, कुठे ना कुठे तुम्हाला कुठे ना कुठे असं बोलणार नाही, कारण की प्रत्येक गावामध्ये मंदिर आहेच. शंकराचं मंदिर असू शकतं, गणपती बाप्पाचं मंदिर असू शकतं, हनुमंताचं मंदिर असू शकतं. असे बरेच मंदिर आपल्याला दिसून येतात मित्रांनो. म्हणून मी असं म्हणतोय म्हणून नाही मित्रांनो, पण तुम्ही कोकणातले मंदिर अशी फिरा, त्या दर्शन घ्या, तुम्हाला एक पॉझिटिव्ह वाईब नक्की मिळेल. तुमच्या कामात तुमची प्रगती होईल. तुमचे काही कार्य थांबले असतील तर मित्रांनो ते नक्कीच पूर्ण होतील, कारण की कोकणात या मंदिरात का खूप हे असते, पावर असते, असं मी नाही म्हणत आहे, कारण की बरीच लोकांना असं बोलताना बघितलं आहे आणि त्यांचे हे स्वप्न पूर्ण पण होतात, त्यांच्या काही इच्छा अपेक्षा पूर्ण होतात, कारण की कोकणातील मंदिर यासाठीच प्रसिद्ध आहेत मित्रांनो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त. आता मी निघतो इथून, तर थोडा वेळ जरा थांबतो आणि थोड्या वेळाने निघणार आहे मी. तर तुम्ही बघा मित्रांनो किती मस्त वाटते. तर मित्रांनो मला तर खूप मंदिर हे आवडलेलं आहे. तुम्ही पण या नक्की, असे कोकणातील कुठे पण मंदिर असेल जरा थांबा तिथे, जरा म्हणजे कुठे प्रवास करत असाल किंवा मंदिर कुठे दिसेल थांबा, जरा बसा तिथे, जरा फील करा वातावरण आजूबाजूचं. आणि एवढंच बोलेन की या कोकणातील मंदिरात, कोकणातील मंदिर खूप शांत आणि खूप एकदम हे असतात, नॅचरल असतात. इकडे येऊन तुम्हाला खूप बरं वाटेल मित्रांनो. तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल, कारण की कोकणातली कोणतीही व्हिडिओ मित्रांनो अशी वायफळ जात नाही. कोकणातील व्हिडिओ खूप एकदम हे चांगले असतात आणि तुम्हाला माहीतच असेल कोकणच किती चांगलं आहे. तर आता मी ही व्हिडिओ इथे थांबवतो. तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ जर आवडली असेल तर मित्रांनो एक लाईक नक्की करा, मित्रांनो ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आजसाठी एवढंच, धन्यवाद.